श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षात चातुर्मास काळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मास काळाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हटले जाते. यंदा मंगळवारी म्हणजेच 12 नोव्हेंबर रोजी कार्तिकी प्रबोधिनी एकादशी आहे. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. कार्तिकी शुद्ध एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात, म्हणून तिला प्रबोधिनी, बोधिनी, देवोत्थानी एकादशी असे म्हटले जाते. आणि या दिवसापासून श्रीहरी विष्णू या संपूर्ण विश्वाची जबाबदारी पुन्हा स्वीकारतात. या दिवसापासून शुभ कार्याला सुरुवातही केली जाते, जसं की लग्न, मुंडन संस्कार, घरप्रवेश यासारखे शुभ कार्यही केली जातात. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. 13 नोव्हेंबर रोजी चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला प्रारंभ होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा श्रीकृष्णाचा विवाह लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते अशी मान्यता आहे. एकादशी तिथी 11 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:46 प्रारंभ होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 4:04 समाप्त होईल. म्हणून आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी देवउठणी एकादशीचं व्रत हे पाळायचं आहे. तसेच ह्या व्रताचं पारण जे आहे ते 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:42 पासून 8:51 असणार आहे आणि या वेळेमध्येच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. देवउठणी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि रवी योग यांचा शुभ संयोग होत आहे. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जातात आणि या योगामध्ये जर आपण पूजा केली, सेवा केली, त्याचबरोबर काही उपाय केले तर त्याचे आपल्याला अनन्यपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिकी एकादशीच्या दिवशी इथे अर्पण करायचे मूठभर तांदूळ. हे तांदूळ अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
कार्तिकी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा 11 वेळा जप करायचा आणि दिवसाची सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करून जल हे अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि तुळशीची सुद्धा पूजाही करायची आहे. आपल्याला जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही दुधाने अभिषेकसुद्धा करू शकता. दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि 11 पळी पाणी अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळेस पाणी किंवा दूध अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक हा करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या पुन्हा स्थानावर ठेवायचे. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर तुळस अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे तुळशीचं पत्र अर्पण करायचं आहे. हे पत्र अर्पण केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहेत. त्यांना लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. खिरीचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची. तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. पण एकादशी आहे त्यामुळे आपल्याला तुळशीला जल अर्पण नाही करायचं. त्याचबरोबर आपल्याला तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नाही आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या शालिग्राम अवताराचा माता तुळशीसोबत विवाह हा केला जातो. म्हणजे आपण एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एका दिवशी जे आहे ते तुळशीचा विवाह हा करू शकतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला कार्तिक एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात किंवा तुम्ही मातीची पंती घेतली किंवा कणकेचा दिवा घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये एक पाट ठेवायचा आणि त्या पाटावर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा हा पसरवून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला एक मुठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि ह्या तांदळापासून आपल्याला एक स्वास्तिक हे तयार करून घ्यायचं आहे.
आता ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून ह्या स्वास्तिकवर ठेवायचा आहे. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि मनोभावे त्या दिव्याला आपल्याला नमस्कार हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर हात जोडून बसा, यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जपसुद्धा करू शकता. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला सुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला लावायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलून घ्यायचा आहे. ह्या दिव्याखाली जे धान्य आहे म्हणजे जे तांदूळ आपण ठेवलेले त्याच्यातले थोडेसे तांदूळ आपल्या घरामध्ये जिकडे धान्याचा साठा असतो त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे माता अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर जे उरलेले तांदूळ आहेत किंवा जर तुम्ही दिवा जो आहे तो कणकेपासून तयार केलेला असेल तर तो दिवा आणि जे तांदूळ उरलेले आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.